पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेच्या श्री गो.से. हायस्कूलला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 अंतर्गत तालुकास्तरीय शाळा मूल्यांकन समितीने भेट देत शाळेच्या विविध विभागांची पाहणी करून तालुक्यातील सर्वोत्कृष्ट सुंदर शाळा म्हणून प्रथम क्रमांकाने श्री गो.से. हायस्कूलची निवड केली आहे. तालुकास्तरीय त्रिसदस्यीय समितीने पाचोरा तालुक्यातील 29 शाळांची पाहणी केली. त्यात 15 जिल्हा परिषद शाळा तसेच इतर व्यवस्थापनातील 14 शाळांचा समावेश होता. 10 सप्टेंबर रोजी तालुकास्तरीय त्रिसदस्यीय शाळेला भेट दिली. या समितीने विविध शाळांमधील शैक्षणिक आणि भौतिक सुविधा, विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रातील मिळवलेले यश आणि विद्यार्थ्यांसाठी शाळेत असलेल्या सुविधांचा आढावा घेत शासन निकषांप्रमाणे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत श्री गो.से. हायस्कूलची प्रथम क्रमांकाने निवड केली. या समितीमध्ये गट शिक्षणाधिकारी समाधान पाटील, शिक्षण विस्ताराधिकारी श्रीमती सरोज गायकवाड, केंद्र प्रमुख विनोद धनगर यांचा समावेश होता. शाळेने मिळवलेल्या या उत्तुंग यशाबद्दल सर्व येणाऱ्या सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून शाळेतील विद्यार्थी आणि पालक यांच्यात आनंद आणि जल्लोषाचे वातावरण आहे. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.